हा वेळ कसला असतो तुम्हाला माहितीच असणार, संध्याकाळचे दिवाबत्तीचा टाइम. तर चला करूया माझ्यासोबत पूजा. मी कशा पद्धतीने रोज पूजा करते तुम्ही तर Minivlog मध्ये बघताच, पण आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की मी पूजा कशा पद्धतीने बघते आणि माझं देवघर सुद्धा दाखवणार. तर चला, तर अगोदर देवघर छान असं स्वच्छ करून घेतलंय मी छान पद्धतीने. त्यानंतर कळसामध्ये पाणी, त्यानंतर कळसामध्ये पाणी घेतले देवघर शुद्ध करून घेण्यासाठी थोडं पाणी.
बंद करू.
आता श्री आता श्री पण माझ्यासोबत करणार आहे पूजा, जी नित्य नियमाने रोज माझ्यासोबत पूजा. हाय कर आता श्री, हाय कर, बाय बाय करा. तर चला करूया पूजा आपण. आता श्री पण बघू शकता तुम्ही कशी बसलेली आहे माझ्यासोबत पूजा करायला दिसते. हळदी कुंकू लावून घेऊया. माझी साधी साधी देवपूजा असते, एवढं काही माझं नसतं, पण तरीही मी म्हटलं आज तुमच्या संग सगळ्यांसोबत शेअर करूया. Minivlog मध्ये शॉर्ट मध्ये बघायला मिळतं की मी कशा पद्धतीने देवपूजा करते. तर रोज हार असतोच आमच्याकडे. आता खाली बस बेटा. त्यानंतर आता दिवा लागलीचा वेळ झालाय, तर आपण दिवा लावून घेऊया अगोदर.
अतिशय हात बाळा. हा होते हा होते. दिवा लागण्याच्या वेळेला आपण आणि प्रत्येकाने संध्याकाळची देवपूजा ही करायला पाहिजे. घरामध्ये समृद्धी, शांतता, शांततेसाठी देवपूजा ही करायला पाहिजे रोज घरामध्ये. तर आता श्रीजी चालू आहे मध्ये मध्ये लोडबोड, कारण तिला पण देवपूजा करायची असतात. देवाचं नामस्मरण करूया. ओम गणेशाय नमः, लक्ष्मी मातेचं नमः, सरस्वती मातेचं नमः, साईबाबाचं नमः, स्वामी समर्थाय नमः, श्री गजानन महाराज एक जय मला जय कन्हैया लाल लड्डू गोपाल ओम नमः शिवाय शंभोनाथाय नमः, गरुड देवताय नमः, सूर्य देवताय नमः, चंद्र देवताय सर्व देवी देवताच नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता श्री पण आमच्यासोबत जय जय करते. आता श्री जय जय कर बाळा. हा, असं करा, असं करा, जय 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 जय. आता श्रीला पण जय जय करायला आवडतं. आणि आज माझं देवघर तुम्हाला दाखवते, बघू शकता माझं छोटस घरगुती देवघर.
बघितले तुम्ही संध्याकाळी कशी मी अशा पद्धतीने रोज मी अशी रोज संध्याकाळी मी अशा पद्धतीने पूजा करते माझी घरची. आणि नित्य नियमाने रोज असतंच पूजा. काही कारणास्तव समजा नाही करू शकले तरच नसते, नाहीतर अतश्री आणि मी स्पेशली रोज पूजा करतोच. तर बघितले तुम्ही. अतश्री जय जय करून दाखव. हा जय जय. बाय बाय करा सगळ्यांना. इकडे इकडे बाय बाय करा. Thank you द्या. Bye bye. Like subscribe. भेटूया नेक्स्ट Minivlog मध्ये. Minivlog बघायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye bye.